मुनीना सप्तकोटीना वरदं भक्तवत्सला दृष्टमर्दन देवेश वंदेहं म्हाळसांपती. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आहे रविवार, अमावस्या आहे. अमावस्येचे सेवा उपाय काय करावेत याचा संपूर्ण माहिती आपल्या चॅनेलवर आहे. तर सर्वांना सर्वप्रथम नमस्कार, मी तेजश्री माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बोलणार आहोत की उद्या देवदिवाळीपासून मल्हारी मार्तंड शडरात्र उत्सव प्रारंभ होतो. तर त्या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत की मल्हारी सप्तशती ग्रंथाचं वाचन पारायण कोण करू शकतं, कसं करू शकतं. आता बघा, जेव्हा नवरात्र असते, जसं आईची नवरात्र 9 दिवसाचं जे असतं आपलं, तेव्हा आपण दुर्गा सप्तशतीचं पारायण करत असतो. तसंच हे खंडेरायांचं म्हणजे अखंड कर्नाटक असेल, महाराष्ट्र असेल, तर त्यांचे कुळदैवत हे खंडेराव महाराज आहेत. तर त्यांची सेवा ही आपल्या घरात झालीच पाहिजे. कुटुंबातील प्रमुख व्यक्तीने, महिलांनी, पुरुषांनी कोणीही सेवा करतं, या सेवेला अजिबात बंधन नाही. तर चंपाषष्ठीपर्यंत हे षडरात्र उत्सव असतं. तर चंपाषष्ठीपर्यंत बऱ्याच जणांच्यात घट बसवले जातात, कोणाच्यात घट बसवले जात नाहीत. तर त्याच संदर्भात आपण माहिती घेणार आहे. घट जरी तुमच्या घरी बसवत नसतील आणि तुम्हाला खंडोबा असेल कुळदैवत, तर तुम्ही ही अवश्य सेवा करा. पण अखंड महाराष्ट्राचं कुळदैवत हे खंडेराव महाराज आहेत. वर्षातून एकदा तरी जेजुरीला जाऊन त्यांचा मान सन्मान करायला हवा, भंडारा खोबरं व्हायला हवं, तसेच त्यांना पोशाख संपूर्ण करायला हवा. मान सन्मान कसा करावा हेही आपल्या केंद्रात संपूर्ण माहिती दिली जाते व मीही यापूर्वी ही माहिती आपल्या चॅनलवर टाकली होती. तर चंपाषष्ठीपर्यंत आपल्याला हे उपवास पकडायचे असतात. कुटुंबातील प्रमुख व्यक्तीने पकडू शकता, महिलांनी कुणीही हे उपवास पकडू शकता. आता हे जे देवदिवाळीपासून मार्तंड शररात्र उत्सव चालू होत आहे, तर ते कितीपर्यंत आहे तुम्हाला एकदा कॅलेंडरमध्ये दाखवते. तर देवदिवाळीपासून बघा 2 तारखेला ते चालू होते आणि चंपाषष्ठीपर्यंत ते असतं, म्हणजे शनिवारपर्यंत. आपल्याकडे आहेत 1 2 3 4 5 6 दिवस. तर 6व्या दिवशी आपण तळी उचलत असतो. बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात, लसूण याचा नैवेद्य खंडेरायांना दाखवून मुलांना बोलवून या दिवशी तळी उचलली जाते. तर हे जे सोमवारपासून शनिवारपर्यंत आपल्याला पारायण करायचे आहे ते कशाचं, तर मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं. तर हा ग्रंथ आपल्या केंद्रामध्ये तुम्हाला उपलब्ध होईल. तुमच्या जवळपास केंद्र असेल तर तिथे मिळेल आणि जुने सेवेकरी आहेत त्यांच्याकडे हा ग्रंथ असेल, नसेल त्यांनी दिंडोरी प्रणित चॅनेलवर सुद्धा, जो आपला यूट्यूब दिंडोरी प्रणित केंद्राचा चॅनेल आहे त्याच्यावरती सुद्धा याचं वाचन ऑनलाईन चालू असतं, त्यामध्ये सहभागी व्हा. किंवा सामूहिक सेवा केंद्रामध्ये चालू होते त्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा. आणि ज्यांना घरात सेवा करायची आहे, मग अगदी तुमचं कुणाचं मुलाचं मुलीचं लग्न जुळत नसेल, मुलं बाळं होत नसतील, घराची काही समस्या असेल, जागा खरेदी विक्री असेल, मुलांचं वडिलांशी पटत नसेल, अशी काहीही जर कारणं तुमच्या घरात असतील तर तुम्ही संकल्पयुक्त याचे पाठ करू शकता. मग एक पाठ करू शकता, 3, 5, 7, 11, 21, 28 तुम्ही यथाशक्ती यथाभक्ती याचे पाठ पारायण करू शकता किंवा अगदी 2-2 अध्याय याप्रमाणे वाचू शकता. तर याला वाचनाचे नियम काय, तर तुम्हाला हे एका बैठकीत वाचन करायचं आहे. त्याचबरोबर मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे व ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करावं लागणार आहे. पण हे केव्हा, जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असता. पहिल्या दिवशी तुम्हाला महाराजांना विनंती करायची आहे, खंडेराव महाराजांना सुद्धा विनंती करायची आहे, खंडेरायांना, की मी अशी अशी तुमची संकल्पयुक्त पाठ करीन, तुमची काय जी अडचण असेल तर ती सांगायची आहे व संकल्पयुक्त सेवेला सुरुवात करायची आहे. तर ही सेवा तुम्ही जे पारायण आहे त्यांनी मासिक धर्म सुतक विटाळ असेल त्यांनी करू शकत नाही. आपण मासिक धर्म झाल्यानंतर ही सेवा करू शकता. त्या कालावधीत जर कुणाचं असेल तर ते ही सेवा करू शकत नाहीत. बाकी पुरुषांनी सुद्धा केली तरी चालते. तर आता मांडणी आहे का, तर ज्यांच्यात घट बसवला जातो त्यांच्या घरात मांडणी असते. त्याच पद्धतीने याला मांडणी असं काही नाही. एक पाट घ्यायचा, त्यावर पिवळं वस्त्र अंथरायचं आहे. पिवळं असं पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं, त्यावरती मल्हारी खंडेरायांचा फोटो असेल तर तो मांडायचा आहे तुम्हाला. दीप, अखंड दीपसुद्धा तुम्ही या 6 दिवसात प्रज्वलित ठेवू शकता. मल्हारी सप्तशती ग्रंथ मांडायचा व तो एकाच बैठकीत पूर्ण करायचा आहे. तर हे साधे सोपे असं पारायण आहे आणि खूप प्रभावी आहे. अनेक जणांच्या इच्छा यातून पूर्ण झालेल्या आहेत. कारण आपण आईची सेवा करत असतो, आपल्या कुळदेवीची सेवा करत असतो, पण कुठेतरी खंडेरायांची किंवा आपल्या वडिलांची सेवा आपल्याकडून राहून जाते. त्यामुळे प्रत्येकानं या 6 दिवसात मल्हारी सप्तशतीचं वाचन करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी 2-2 अध्याय वाचा आणि प्रत्येक रविवारी याचं आपल्या घरात पठण हे झालंच पाहिजे. पितृदोष, ग्रहदोष, 64 ज्या प्रकारच्या काही शक्ती असतात त्यांना ताब्यात घेण्याचं काम हे मल्हार खंडेराव करत असतात. दुष्ट शक्तींचा नाश करत असतात. त्यामुळे आपल्या घरातील वाईट शक्तींचा नाश करण्याचं कामसुद्धा खंडेराव महाराज करत असतात. त्यामुळे तुम्ही अवश्य या ग्रंथाचं पठण प्रत्येक रविवारी करा. तर वाचनाचे सर्व नियम याच्यात दिलेले आहेत. तर सर्वप्रथम स्वामींचं आता पहिल्या दिवशी संकल्प सोडा, तुम्ही कितीही पारायण करणार आहात. त्यानंतर स्वामी स्तवन आणि या अनुक्रमणिकेत दिलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला वाचन करायचं आहे. आणि शेवट आरती दररोज तुम्ही करू शकता. आता जर तुम्ही एकच पारायण करणार असाल तर एकदाच आरती करायची आहे. दररोज पारायण झाल्यानंतर पुस्तकाला साखरेचा नैवेद्य दाखवायचा व तुम्हाला आरती करून घ्यायची आहे. आता तुमचे जेवढे पाठ होतील तोपर्यंत तुम्हाला दररोज ही सेवा जशी दिली आहे त्याच पद्धतीने करायची आहे व शेवटच्या दिवशी चंपाषष्ठी दिवशी तुम्हाला तळी भरायची असते. तर यात वाचनाचे नियम दिलेले आहेत. भाकरी नैवेद्य काय दाखवावा हे अगदी व्यवस्थित सविस्तर मांडणी याच्यात ती सांगितलेली आहे. तर तुम्हाला या षड चंपाषष्ठीपर्यंत कुळाचार करायचा आहे. कुळधर्म म्हणून तुम्ही कोणतीही इच्छा तुमची असेल तर मल्हारी सप्तशतीची संकल्पयुक्त सेवा या 5 दिवसात करू शकता. कितीही पारायण करू शकता, पाठ करू शकता तुम्ही संकल्पयुक्त, आणि त्वरित खंडेराव तुमची महाराज इच्छा फलित करतात.
तर हा खंडेरायांचा मंत्र आहे, तर तो तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. बीज मंत्र आहे तो जप करू शकता किंवा साधा मंत्रसुद्धा याच्यात दिलेला आहे, तो जप करायचा आहे. त्यानंतर जसं आपण दुर्गा सप्तशती झाल्यानंतर क्षमा प्रार्थना म्हणतो, तर 14 अध्याय झाल्यानंतर तुम्हाला क्षमा प्रार्थना स्तोत्र याच्यात दिलेला आहे. तर क्षमा प्रार्थना अशी आहे: अपराध सहस्त्रो जे होती हातून माझी या मानुनी दास माफी दे मला तू शिवशंकरा. तर संपूर्ण क्षमा प्रार्थना म्हणायची. त्यानंतर आरती याच्यात दिलेली आहे, तर आरती खंडेरायांची करायची व ग्रंथ जर संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर ग्रंथ जागेवरून अजिबात उचलायचा नाही. शेवटच्या चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्हाला ग्रंथ जागेवरून उचलायचा आहे. त्याचबरोबर खंडेरायांच्या टाकावर हरिद्रा मार्चन विधी कसा करावा याची संपूर्ण माहिती टाकावरती करून मी दाखवलेला आहे हरिद्रा मार्चन, त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केला आहे. जमलं तर या व्हिडिओच्या खाली मी त्याची लिंक देईन, तर सर्वांनी तोही हरिद्रा मार्चन कोणत्याही एका दिवशी तुम्ही करू शकता. चंपाषष्ठी दिवशी करू शकता किंवा पहिल्या दिवशीसुद्धा हरिद्रा मार्चन विधी करू शकता. पण आता ज्यांच्या घरी घटावरती टाक असतो खंडेरायांचा त्यांना करता येणार नाही, त्यांनी शेवटच्या दिवशी जेव्हा आपण हलवतो तेव्हा करू शकता किंवा टाक हलवता येत नसेल तर सुपारी ही खंडेरायांचा टाक समजून सुद्धा सुपारीवर तुम्ही हरिद्रा मार्चन करू शकता. तर ही खूप साधं सोपं असं मल्हारी सप्तशती ग्रंथ आहे, त्याचे पारायण तुम्ही करा आणि काहीही तुमची संकल्पयुक्त सेवा करणार असाल ते खंडेरायांना विनंतीपूर्वक सेवा करा, तुम्हाला अनुभव येईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.